स्वराज्याच्या विरोधात जो जायचे धाडस करेल किंवा तलवार उगारेल तेव्हा त्यांची आणि त्यांच्या परिवाराची नेमकी अवस्था काय होईल, असा धमकीवजा संदेश कविराज भूषण यांनी या काव्यातून दिला आहे. ते सांगतायत, ऊंचे घोर मंदर के अंदर रहने वारी, ऊंचे घोर मंदर के अंदर राहती है. कंदमूल भोग करी, कंदमूल भोग करी, तीन बेर खाती तेवे तीन बेर खाती है. भूषण शिथिल अंग, भूषण शिथिल अंग, बिजन डुलाती तेवे बिजन डुलाती है. भूषण भनत शिवराज बीर तेरे, त्रास नगन जडाती तेवे नगन जडाती है. हे काव्य एवढं सुंदर आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक शत्रूच्या घरातल्या राजस्त्रियांची काय अवस्था झालेली आहे या काव्यातून त्यांनी मांडलेली आहे. हे काव्य किती सुंदर आहे, पुन्हा एकदा बघा कसं म्हणायचं. ऊंचे घोर मंदर के अंदर रहने वारी, ऊंचे घोर मंदर के अंदर राहती है. कंदमूल भोग करी, कंदमूल भोग करी, तीन बेर खाती तेवे तीन बेर खाती है. भूषण शिथिल अंग, भूषण शिथिल अंग, बिजन डुलाती तेवे बिजन डुलाती है. भूषण बनत शिवराय बीर त्रास तेरे, नगन जडाती तेवे नगन जडाती है, नगन जडाती तेवे नगन जडाती है. प्रत्येक वाक्य दोन वेळा आलेले आहे, पण ह्या वाक्याचा अर्थ अर्थातच तुम्हाला या पुस्तकात तुम्हाला नक्कीच समजेल. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.